स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी भरपूर अशी व्हिडिओज टाकणार आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप छोटे छोट्या प्रश्नांची उत्तरं हवे आहेत. तर अगदी एक एक दोन दोन मिनिटाचे व्हिडिओज मी आज टाकणार आहे. आज दिवसभर भरपूर व्हिडिओज येतील, तर दर एक तासालाही एक व्हिडिओ येऊ शकतो किंवा दर अर्ध्या तासालाही व्हिडिओ येऊ शकतो, कारण खूप प्रश्न आहेत. तर त्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या दिवसाला, आज उद्यापासून आपण पारायणाला बसणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण हे घरोघरी व्हावं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य नाही त्यांनी काय करावं, कोणतं ग्रंथ वाचावं, कोणतं ग्रंथ त्यांना सोपं जाईल, कोणत्या ग्रंथाचे मग नियम काय आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिला हा जो प्रश्न आहे जो आजच्या रिलेटेड आहे, आत्ताच्या व्हिडिओशी रिलेटेड आहे की आता उद्यापासून गुरुचरित्र पारायणाची आपल्याला सुरुवात करायची आहे. सकाळी आपल्याला उठल्यावर <coughs> देवपूजा असते, मांडणी असते, पोथी वाचन असतं. मग त्याचमध्ये आपल्याला स्वामींचा जर का आपण दिंडोरी प्रणित ग्रंथ वाचत असाल तर मग गायत्री मंत्र, परत त्यामध्ये अथर्वशीर्ष आहे, मग त्यामध्ये तुम्हाला 108 माळी, 108 वेळा गायत्री मंत्र, मग त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंत्र, असे खूप साऱ्या आधी सेवा आहेत. मग तुम्ही अध्याय सुरू करतात आणि त्यामध्ये खूप वेळ जातो. तर तुम्ही आधी आदल्या दिवशी म्हणजे आज रात्री तुम्ही पूजा मांडणी करू शकता का, किंवा आजच्या दिवसात संध्याकाळी पूजा मांडणी करून तुम्ही उद्या वाचन करू शकता का, याबद्दलची माहिती मी तुम्हाला देऊ इच्छिते. तर बघा, पहाटे तुमचं व्यवस्थित वाचन होऊ शकेल, वेळ जाणार नाही. तुम्हाला व्यवस्थित जर का करायचं असेल वाचन तर तुम्ही नक्कीच आज रात्री पूजा मांडणी करून ठेवू शकता. फक्त मांडणी करायची आहे, पूजा आपल्याला म्हणजे त्या मांडणीची पूजा आपल्याला करायची नाहीये, म्हणजे फक्त तुम्हाला सगळं मांडून ठेवायचं आहे. आता ते कसं करणार तुम्ही, तर ते त्याच्यासाठी काय करावं लागेल, तर ते कधी मांडू शकता तुम्ही, तर ती मांडणी करायच्या वेळेस तुम्ही दिवसभर, एकतर आज बुधवार, आज मंगळवार आहे, तर आज दिवसभर एकतर शक्यतो तुमचं आज मांसाहार वगैरे तुम्ही खाल्लेला नाही पाहिजे, काहीतरी अपवित्र किंवा म्हणजे अशा काही ठिकाणी तुम्ही जाऊन आला असेल, काही सोयरा सुतक कुठे जाऊन आला असेल तर त्या गोष्टी झालेल्या नसेल तर मग तुम्ही व्यवस्थित काय करा, मांडणी करायची आहे ना तुम्हाला, तर तुम्ही एकच गोष्ट करा, साधी सोपी गोष्ट तुम्हाला सांगते. म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की आज मांडणी करायची आहे तर तुम्ही एक काम करा, व्यवस्थित आंघोळ वगैरे करून घ्या, व्यवस्थित स्वच्छ सुचिरभूत होऊन जा आणि दुसरे कपडे घालून तुम्ही प्रॉपर मांडणी करून ठेवा, कारण ते सुद्धा पूजेचा भाग आहे. आता बघा, मी तर उद्याच करणार आहे, सगळी तयारी फक्त रात्री करून ठेवणार आहे, पाट वगैरे तिथे मांडणी करायला 10 ते 15 मिनिटं लागतील जर माझी तयारी पूर्णपणे झालेली असेल. पण तुम्ही जॉबला जाणारे असाल, तुम्ही बाहेर जे काही काम असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की नाही मी रात्री करून ठेवलं म्हणजे सकाळी फक्त वाचनाला बसू शकतो, किंवा बसू शकते तर चालेल. तुम्ही रात्री मांडणी करून घेऊ शकता. सकाळी फक्त मग तुम्हाला फुलांनी अभिषेक करायचा, म्हणजे फूल तुम्हाला पाण्यात बुडवायचं आहे, 5 वेळा शिंपडायचं आहे, 3 वेळा शिंपडायचं आहे, दूध घ्यायचं आहे मग ते शिंपडायचं आहे आणि मग त्यानंतर परत पाणी घ्यायचं आहे, शिंपडायचं. म्हणजे असं फक्त व्यवस्थित असं मानसपूजेसारखं किंवा साध्या पद्धतीने तुम्हाला थोडासा अभिषेक करायचा आहे. आणि सकाळी तुम्ही दत्तमूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, त्यांची स्थापना प्रॉपर तिथे फुलं वगैरे वाहून करू शकता. म्हणजे फुलं वाहू नका, काही करू नका, फक्त व्यवस्थित म्हणजे कळस असेल तर कळस तिथे ठेवून द्या. नारळ पानं वगैरे लगेच टाकू नका किंवा जरी टाकून ठेवली तर काही हरकत नाही, त्याला हळदी कुंकू लावणं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नंतर करा. हार घालणं ह्या सगळ्या गोष्टी, प्रसाद ठेवणं या गोष्टी तुम्ही उद्या करू शकता. फक्त चौरंगावर वस्त्र ठेवून देणं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आज करून ठेवू शकता. समईमध्ये तेल वगैरे टाकून ठेवू शकता. फक्त सकाळी लावायचं काम करायचं, पाट वगैरे मांडून ठेवू शकता. फक्त सकाळी तुम्हाला हळदी कुंकू व्हायचंय, आचमन करायचंय, संकल्प करायचा आहे आणि सुरुवात करायची आहे. असं तुम्ही नक्कीच करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. आरामात तुमची जी सेवा आहे ती त्याने सुद्धा होईल, त्याच्यामध्ये असं काही वेगळं नाहीये. भक्ती श्रद्धा महत्त्वाची आहे, बाकी कुठल्याही गोष्टीचं बाकीच्या गोष्टीचं बंधन नाही. श्री स्वामी समर्थ.